अहमदनगर जिल्हा सर्वाधिक मोठे क्षेत्रफळ असलेला जिल्हा आहे. असे असले तरी जिल्ह्यातील पोलीस प्रशासन प्रत्येक गुन्ह्याचा तपास लावण्यासाठी सक्षम असून कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी जनतेचे सहकार्य देखील महत्त्वाचे असल्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी म्हटले आहे. पाथर्डी तालुक्यातील करंजी येथील पोलीस आउटपोस्टची नुकतीच दुरुस्ती करण्यात आली असून पोलीस चौकीसह बस स्थानक व महामार्गावर सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले असून या पोलीस चौकीचे व सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे उद्घाटन पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या हस्ते गुरुवारी करण्यात आले. यावेळी पोलीस उपअधीक्षक Prashant Khaire, D Y S P Sunil Patil, police निरीक्षक संतोष मुटकुळे, सरपंच रफिक शेख, उपसरपंच सुनील अकोलकर, माजी चेअरमन अशोक अकोलकर, माजी सरपंच शिवाजी भाकरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक हरीश भोये, शिवाजी तांबे, उपनिरीक्षक विलास जाधव, निवृत्ती आगरकर, सहाय्यक फौजदार हरिभाऊ दळवी, भगवान सानप, ईश्वर बेरड, विकी पाथरे, भगवान टकले, ग्रामस्थ राजेंद्र पारे, रावसाहेब मुरडे, अंबादास टेमकर, राहुल अकोलकर, भाऊ अकोलकर, गोरख साखरे, बाबासाहेब मोरे, भाऊ क्षीरसागर, शेखर मोरे, प्रदीप अकोलकर, अक्षय मुरडे, मिनीनाथ शिंदे, भैया शिंदे, रावसाहेब दुधाने, रमेश शिंदे, अनिल अकोलकर, राजेंद्र क्षेत्रे, महादेव भाकरे यांच्यासह अनेक ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. करंजी पोलीस चौकीमध्ये दररोज दोन पोलीस कर्मचारी थांबून राहतील. त्याचबरोबर महामार्गावर सीसीटीव्ही कॅमेरे बसवल्यामुळे गुन्हेगारांना देखील आळा बसेल. प्रत्येक गावच्या ग्रामस्थांनी पोलिसांना सहकार्य करण्याची भूमिका ठेवली पाहिजे, असे पोलीस अधीक्षक राकेश ओला हे म्हटले आहेत. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सरपंच रफिक शेख यांनी केले, तर उपस्थितांचे आभार पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांनी मानले आहेत.
मला साहेबांनी विचार विचारलं की रफिक, आपण तुम्ही काही मदत करा. तर मी म्हणलं, साहेब, हे शक्य होणार नाही, पण बांधकाम खात्याकडे आहे. साहेबांनी जर थोडा रेटा लावला अं, वरती कुलकर्णी साहेबाला वगैरे तिकडं नगरला स- सम- बांधकामकडं, तर आपल्याला ते पैसे मिळू शकतात. ते साहेबांनी थोडंसं एकदम एक पाठपुरावा करून साहेबांनी स्वतः फोन करून पी आय साहेबांनी त्या ठिकाणी जाऊन ते पैसे त्या ठिकाणी दिले. त्याच्यामुळे आपली ओ- नवीन ओपी या ठिकाणी झाली. साहेब, तसं पाहिलं तर या या परिसरात इकडून पाहिलं तर मराठवाड्याची डोंगर आहे साहेब, याचा डोंगर आहे काही आमचा अलीकडच्या बा हद्दीत आहे आणि पलीकडचा डोंगर मराठवाड्याच्या हद्दीत आहे. साहेब, प्रामाणिकपणे सांगतो, आमच्याकडचे भांडणं जास्तीत जास्त आम्ही जागेवर गावात मिटवायचा प्रयत्न करतो. पण एकच विनंती आपल्याकडून हीच राहील का बा, तुम्ही जसं आत्ता सांगितलं का बा, आम्हाला आता चार कर्मचारी इथं, आमचे जर दोन कर्मचारी जर थांबले आमचे इथं कंटिन्यू, साहेब, हा नगर मोठा हायवे आणि नांदेड नॅशनल हायवे, ज्या घाटातल्या छोट्या मोठ्या चोऱ्या रोबड्या होत्या ते होणार नाही एवढी कृपा करतो. आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे, आदेश दिल्याप्रमाणे तुम्हाला तुम्ही फक्त म्हणले आता उपी झाली, पण रफिक आता कॅमेरे बसले पाहिजे. ते कॅमेरेचे पैसे मी काही साहेबांनी टाकून ते कॅमेरे बसवले. अजून आपल्याला एक दोन कॅमेरे नाही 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 बस
नाही, माझ्याकडे पाठवा ते बिल वगैरे करतो मी. नाही नाही ऑफिस सेक्शन मध्ये त्यांनी सांगितलेलं आहे, तुम्ही माझ्याकडे पाठवा बिल, ते करतो मी.
आम्हाला आता आम्हाला अजून दोन कॅमेरे याचे.
आज इथे आपले पाथर्डी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत पाथर्डी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत करंजी घाटला जो आपली जुनी ओपी होती, त्यांच्या जे बांधकाम आहे ते जुनं झाला होता. ते बांधकाम आपला पी डब्ल्यू टीच्या वतीने बांधकाम जे आहे त्यांच्या रेनोव्हेशन करण्यात आलेलं आहे. ओ पी पूर्णपणे तयार झालेली आहे. आता इथे आपले काही कॅमेरे पण आपण बसवलेले आहे, जेणेकरून इथे जे परिसर आहे त्यांच्यावर आपली पोलिसाची नजर राहणार आहे. इथे आपले बीटचे एक ऑफिसर पण दिलेले, त्यांचे सर्वांचे नाव, नंबर वगैरे आपण टाकलेले आहे. आता या परिसरात कोणाची काही अडचण आली असेल तर इथे आपली पूर्ण दिवस रात्र इथे ओ पी फंक्शनल राहणार आहे. यापुढे कोणाची काही अडचण वगैरे या परिसरच्या लोकांची आली तर तात्काळ इथे आपल्याला कळवायचे आहे, जेणेकरून तातडीने आमची पोलीस डिपार्टमेंटची भेट, पोलीस डिपार्टमेंट मदत सर्वांना भेटेल.
प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.